पनवेल शहरामधील परदेशी आळीतील एका विवाहित तरुणीने आपल्या जन्मदाती आईची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हत्येचे कारण ऐकून पोलीसही चक्रावले आहेत. पूर्ण बातमी पाहण्याआधी आकर्षक marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रणिती नाईक, विवेक पाटील आणि विशांत पांडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत प्रिया नाईक यांची मुलगी प्रणिती ही विवाहित आहे. पतीसोबत पटत नसल्याने मागील 2 वर्षापासून आईकडेच राहत होती. अवेळी बाहेर फिरण्यावर आणि मोबाईल वापरण्यावर प्रिया यांनी प्रणितीवर प्रतिबंध आणलेला होता. यातून बाहेर पडण्यासाठी प्रणितीने आपल्या आईच्या हत्येचा कट रचला. तिने मानलेला भाऊ विवेक पाटील याला 10 लाख रुपयांची सुपारी दिली. आरोपी विवेकने आपला मित्र निशांत पांडे याच्या मदतीने प्रिया यांचा गळा आवळून हत्या केली. आपल्या आईची कुणीतरी हत्या केली असा बनाव प्रणितीने पोलिसांसमोर बनाव रचला होता. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात इसमावरती गुन्हा दाखल केला. मात्र तपासात पोलिसांना वेगळाच संशय आला. मृत प्रिया यांचे प्रणितीसोबत पटत नव्हते हे पोलिसांनी प्रणितीला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यावेळी उडवाउडवीची उत्तरे तिने दिली. मात्र पोलिसांनी खाकी इंगा दाखवताच प्रणिती पोपटासारखी बोलू लागली. आपण मानलेल्या भावाला आईच्या हत्येची सुपारी दिल्याची कबुली तिने दिली. पोलिसांनी आरोपी प्रणिती नाईकसह विवेक पाटील आणि निशांत पांडे या 2 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जन्मदात्या आईचीच हत्या मुलीने केल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे.